कसे आहात मित्रांनो? मस्त मजेत. तर आज आम्ही बिर्याणी बनवली आहे, तर त्याची रेसिपी तुम्हाला सांगणार आहे आम्ही आता. चला तर आता रेसिपी बनवून आपण बनवूया. चला बिर्याणी बनवूया. मम्मी, बिर्याणीची रेसिपी सांग ना जरा सगळ्यांना, शिकायची सगळं.
हं? हाय, जय भीम, जय शिवराय मित्रांनो, मैत्रिणींनो.
हे बघा, हे बघा,
हे बघा, मी आज बिर्याणी बनवते. हे बघा, बिर्याणीची रेसिपी. हा घेतला टमाटा, हा घेतला टमाटा, ही एक हिरवी मिरची, फक्त एकच, कारण की मुली तिखट खात नाही म्हणून एक हिरवी मिरची, 2 तेजपत्ते, कोथिंबीर, अद्रक लसणाची पेस्ट. याच्यात मी मिरची पावडर, धने पावडर, चिकन मसाला, बिर्याणी मसाला मिक्स केला आणि चवीनुसार मीठ आणि हे बिर्याणीचे तांदूळ. बघा मग चला मी आता सुरू करते बिर्याणी बनवायला. पहिले टाकलं मी तेजपत्ता. आता तेजपत्ता मी चांगला हलवते त्यात. हे बघा मित्रांनो, आता मी मैत्रिणी
मिरची टाकली आहे आता.
मिरची टाकली, हिरवी हिरवी मिरची टाकली. मी लसूण नंतर टाकते, लसणाची आणि अद्रकची पेस्ट. त्याच्यात मी हिरवी मिरची आणि तेजपत्ता चांगला तळून घेतला. त्यात टाकलं मी अद्रक लसणाची पेस्ट. मी साधीच बनवते, मी जास्त काही भारी बनवत नाही, कलर वगैरे टाकून साधी बनवते. पण माझ्या घरात सर्व ही खातात, कारण की माझ्या घरात ही सर्वांना ही बिर्याणी आवडते माझ्या हाताची. माझ्या नंदा पण आल्या का त्या पण म्हणतात, वहिनी साधीच बिर्याणी बनवा, तुमच्या हातची खूप छान आहे. म्हणून मी माझ्या हाताची साधीच बिर्याणी. आता हा टमाटा टाकला मी, टमाटा चांगला मी त्यात मिक्स करते. टमाटा मऊ झाला तर नंतर मी मसाला घेतलाय, मिरची पावडर, धने पावडर, बिर्याणी मसाला, चिकन मसाला तुम्ही त्यात टाकणार.
हे बघा,
आणि मी तांदूळ वगैरे काही धुत नाही, मी तांदूळ वगैरे काही धुत नाही, मी तांदूळ तसेच टाकते फक्त, मी सर्व निवडून, कारण की त्यात काय आहे काय नाही मी ते सर्व बघते. पहिले बघून घेतलं मी. आता बघा मी हे बघा
हे बघा, बिर्याणीचे तांदूळ आहे.
बघा आता मी चांगलं टमाटर त्यात मऊ झालं.
बघा मी लॉलीपॉप खाते.
बघा असं टमाटे मऊ करून घेते.
टमाटे छान मऊ केल्यानंतर मी काय नाही यूट्यूब फॅमिली, फक्त मी 5 मिनिटात बिर्याणी बनवते. साधीच आहे पण खूप छान लागते चवीला. तुम्ही पण करून बघा कशी लागते तर. हे बघा, मी आता घेतलं आहे मिरची पावडर, धने पावडर, चिकन मसाला, बिर्याणी मसाला. आता मी त्यात टाकते. हे बघा, त्यात टाकलं.
आता तसं टाकलं.
आता मी टाकलं, मी चांगलं त्याला तळून घेते. छान सगळं मी तळून घेतलं त्यात. हे बघा, मी त्यात आणि मी शिजवलं आहे चिकन. मी चिकनमध्ये पहिलं शिजवताना कांदा, लसूण, अद्रकची पेस्ट टाकते आणि मग त्याच्यात थोडी मी वाफेवर शिजवून नंतर मी पाणी टाकते. हे बघा, आता मी ह्यात चिकन टाकणार आहे. हे बघा यूट्यूब फॅमिली बघा, त्यात चिकन टाकते. मी आणलं होतं 3 पावशेर चिकन. मी आणलं 3 पावशेर चिकन. 3 पावशेर चिकन म्हणणं वेगळं, मी पावशेर वेगळं आणलं बारीक तुकडे करून. त्याची बनवली मी चिकन 65. आता ह्या अर्धा किलो चिकनची मी बिर्याणी बनवणार. आता हे आम्ही फक्त तिघच आहो खायला. आता आम्ही फक्त थोडं थोडं खाऊ, मुली काही जास्त खात नाही.
मम्मी सूप बनवती का?
सूप आता मी आता टाकून दिलं चिकन. आता सूप उद्या बनवू आपण चिकन आणून. आता हेच उद्यापर्यंत आपल्याला होणार आहे बिर्याणी. हे बघा मित्रांनो, मी चांगला आता मिक्स केलं करते बघा चिकन. दाखव इकडे चिकन बघा मित्रांनो, इकडे दाखव. हे बघा, छान मिक्स करते. मिक्स करून मी त्यात आता छान मिक्स झालं. आता मी टाकणार त्यात बिर्याणीचे तांदूळ. हे बघा, बिर्याणीचे तांदूळ टाकले. ते बिर्याणीचे तांदूळ बी मी छान त्यात मिक्स करणार. बिर्याणीचे तांदूळ बी त्यात मिक्स केले बघा.
आमच्या घरात हीच बिर्याणी सर्वांना आवडते. मी त्यात लवंग, मिरी, दालचिनी वगैरे काही टाकत नाही, कारण की आम्हाला सर्व ॲसिडिटीचा प्रकार आहे, म्हणून आम्ही काहीच मसाल्याचं खात नाही जास्त. आणि मुली माझ्या तिखट खात नसल्यामुळे मी मिरची पावडर वगैरे थोडं कमीच टाकतो आम्ही जास्त तिखट वापरत नाही. हे बघा, आता मी छान मिक्स केलं. आता हे चिकनचं पाणी आहे बघा, हे चिकनचं पाणी मी त्यात टाकते. चिकनचं पाणीसुद्धा मी थोडं याच्यात मिक्स करते.
तू चिकनचं पाणी मिक्स केलंय. आता तुझं नाही का, हे कधी होणार बिर्याणी?
बिर्याणीला लागतील अजून 5 मिनटं, 5-10 मिनटं, 5 ते 10 मिनटात मी बिर्याणी माझी होते. आता मी जरा पातेलं धुवून मी त्यात थोडं पाणी वतते. आता तुम्हाला तांदळाला किती पाणी लागतं त्या अंदाजे तुम्ही पाणी टाकायचं.
चवीनुसार अंदाजे टाक.
अंदाजेने तुमचा अंदाज किती लागतो काय लागतो. बिर्याणीच्या तांदळाला काही जास्त पाणी लागत नाही.
मम्मी रे, तू कुठे गेली?
मी तो बाहेर गेले असेल, बाहेर खायला घेऊन दिलं त्यांनी बरोबर गेले असेल. हे बघा मित्रांनो, टाकलं बघा, मी लागतं तेवढंच मी पाणी त्यात टाकले. मी आता थोडं उकळी होऊ देणार. उकळी आल्यानंतर मी त्यात चवीनुसार मीठ टाकणार.
हे बघा.
मग मी इथे थोडं उकळल्यावर मी झाकण लावणार. झाकण लावल्यानंतर मी किचन सर्व साफ करणार, साफ स्वच्छ करणार, सर्व घरं झाडणार, कपडे वाळत टाकायचे मला. आता आमच्या इथे पाणी आलंय आता.
पण मम्मी फक्त मी झाडूच मारलाय.
आता कपडे सकाळी बाकीचे धुतले, आता काही बाकीचे कपडे थोडे निघाले, ते कपडे मी आता नंतर मी वाळत टाकणार. ते आता धुतलेत मशीनमध्ये, मशीन लावली होती आरोहीने. आरोहीने भांडे घासलेत, पाणी भरलं, सकाळी तिनेच फरशी पुसली.
हा,
आता आरोहीला मी आता काम सांगणार, आरोही घरं झाडल आणि बिछाणे टाकणार आहे आरोही.
बाय बाय आता सगळ्यांना.
Bye, good night, sweet dream.
Bye, good night, sweet dream.